शिप्पूर तर्फ नेसरी येथील सेवानिवृत्त हवालदार अंकुश पाटील यांचा सत्कार. शिप्पूर तर्फ नेसरी, तालुका गडहिंग्लज येथील सुपुत्र व जवान अंकुश आनंदा पाटील हे भारतीय सैन्य दलातून CHM हवालदार पदावरून 31 ऑक्टोबर 2025 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. जवान अंकुश पाटील हे सैन्य दलात 29 ऑक्टोबर 2001 साली MLI regiment centre बेळगावला GD पदावर भरती झाले व येथेच त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं. यानंतर त्यांनी आसाम, बेंगलोर, मेंढार, मोगला, कोटा, किश्तवार, बेन्नई, बनसवाडी, सियाचीन ग्लेशियर, पुणे, टेंगा, सोलापूर, NCC Kota व शेवटी बेळगाव आदी ठिकाणी त्यांनी उल्लेखनीय अशी 24 वर्ष देशसेवा बजावून ते सेवानिवृत्त झाले. सेवाकाळात त्यांनी नायक, हवालदार, CHM हवालदार अशा विविध पदावरून त्यांनी सेवा बजावली. सेवानिवृत्तीनिमित्त त्यांची बस स्टॉप ते प्राथमिक शाळेपर्यंत आजी माजी सैनिक संघटना व ग्रामस्थ यांच्या वतीने संगीत वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर यांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली, तर महिलांनी मिरवणूक मार्गात रांगोळी रेखाटली होती. सेवानिवृत्तीनिमित्त सैन्य दलाच्या वतीने त्यांना त्यांचा युनिटच्या वतीने सपत्नीक सत्कार झाला. तर आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने गडहिंग्लज संघटनेचे अध्यक्ष कुमार पाटील व ग्रामस्थांच्या वतीने पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर गुरबे व मान्यवर, मित्रपरिवार, नातेवाईक या सर्वांच्या हस्ते त्यांचा सपत्नीक सत्कार पार पडला. यावेळी सर्व ग्रामस्थ, आजी माजी सैनिक संघटना पदाधिकारी, सर्व सदस्य, सुभेदार बालाजी कदम, सेना मेडल ऑर्डिनरी लेफ्टनंट सुभेदार अशोक पाटील आदी उपस्थित होते. त्यांच्या जीवन प्रवासात आई सौ बनाबाई, वडील आनंदा, पत्नी सौ छाया, मुले प्रणाली, प्रणव, बहिणी सौ संगीता आनंदा बेनके राहणार हरळी खुर्द, सौ ललिता अनिल जाधव राहणार केंचेवाडी यांचं योगदान लाभलं.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.